बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
गेले काही दिवस शिंदेंची शिवसेना आणि भाजपमध्ये वाद सुरू होते. या वाकयुद्धाला पूर्णविराम देण्याचा प्रयत्न निलेश राणे यांनी केला आहे. निलेश राणे यांनी मनोमिलन करण्याचा प्रयत्न केला. पाहुयात निलेश राणे नेमकं काय म्हणाले.
मागच्या 10 वर्षामध्ये जी कामं झालेली नाहीत या 5 वर्षामध्ये करणं कठीण आहे, पण ते करण्यासाठी आपण सगळ्यांनी एकत्र राहणं, मोंडकर साहेब एकत्र राहणं गरजेचं आहे, लक्षात ठेवा. आपण काही वेगळे नाही आहोत. अनेक लोकांनी स्टेजवर मी यायच्या अगोदर माझ्याकडे असे बघत होते की मागच्या वर्षी मी इकडे आलोच नाही. मी इकडे दरवर्षी येणार, लक्षात ठेवा. मी ते दरवर्षी येणार आणि आपल्या दरवर्षीप्रमाणे हे नातं माझ्या बाजूने मी कधी तुटू देणार नाही, आपणही तुटू देणार नाही याची मला खात्री आहे. हे असंच वर्षानुवर्ष हे नातं राहू दे. आणि या स्पर्धेमध्ये माझं जे योगदान आहे, जे दरवर्षी मागच्या वर्षी मी जे काय दिलं मोंडकर साहेब, ते या वर्षी तुम्ही माझ्याकडून घ्याल, त्याला तुम्ही नाही म्हणणार नाही, ही माझ्या मनामध्ये खात्री आहे. आणि दरवर्षीप्रमाणे आज या ज्या वर्षी मी आलो, पुढच्या वर्षांपासून अनेक वर्ष जोपर्यंत ही टुर्नामेंट राहील मला वेगळ्या आमंत्रणाची गरज पडणार नाही असं मी समजतो. तुम्ही आशीर्वाद ठेवलाच आहे, असाच आशीर्वाद वर्षानुवर्ष ठेवा. आणि या स्पर्धेसाठी शुभेच्छा देत असताना येणाऱ्या सगळ्या निवडणुकांसाठी मी आणि माझ्या या सगळ्या व्यासपीठाला मी शुभेच्छा देतो सावंत साहेब, की सगळ्या निवडणुका, जसं आपण सागराची आज पूजा केली, आपल्या या सगळ्या निवडणुका चांगल्या सुरळीत निघू द्या आणि आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद आम्हाला मिळू द्या, एवढीच फक्त इच्छा या निमित्ताने आपल्यासमोर ठेवतो. आणि परत एक
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं? गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.